मधुकर मोरे, बाळासाहेब मोरे, नितीन महाराज मोरे, आपले संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. पंढरीनाथ भगवान की जय. चला सर्व टाळकरी आत या. हॅलो, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीचं रिंगण या ठिकाणी होणार आहे. महेश महाराज शितोळे यांना उभं करा, रिंगण पाहत आहे. घोड्याचं रिंगण त्यांना उभं राहावं म्हणा. या ठिकाणी सर्व टाळकरी आत या, सर्व टाळकरी. प्रीतम महाराज आत या, पालखी प्रीतम महाराज, गोरडे शास्त्री, चैतन्य महाराज, शेरगे महाराज, सर्व आत या. सर्व टाळकरी पालखीवरती, पालखीवर पालखीवर या. या ठिकाणी टाळकऱ्यांचं इथं पालखीवर फक्त टाळकरी असून टाळकरी तुम्ही वरती या. जगत वंदनीय जगत तुकोबरांच्या अश्व रिंगण घालणार आहेत. सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीने या ठिकाणी रिंगण होईल. या रिंगणामध्ये मानकरी अश्व, बाभुळगावकर अश्व आणि मोहितेपाटील अश्व रिंगण घालतील. मानकरी अश्व बाभुळगावकर अश्वाला रिंगणामध्ये मोकळं सोडलं जाईल आणि स्वार घोडा मोहिते पाटील यांचा स्वार घोडा असेल याची सर्वांनी नोंद घ्यायची. सर्वांच्या डोळ्याचा पारणे फिटेल अशा पद्धतीचं रिंगण आता या ठिकाणी होत आहे. सर्वांनी उभं राहून रिंगणाचा आनंद घ्यायचा आहे. 2च मिनिटामध्ये अश्व रिंगण करतील. चला, अश्वाची पाद्यपूजा झाली असेल तर अश्व रिंगणामध्ये पुढे घ्या. अश्वाची पाद्यपूजा झाली असेल या ठिकाणी आदरणीय PR Patil साहेब आपण आलात, आपले संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. चला अश्व रिंगणामध्ये घ्या. आम्हाला दरवर्षी सहकार्य करणारे आमचे परम मित्र या ठिकाणी आले, त्यांचा नामोल्लेख होणे गरजेचं आहे. चला दिंडी अश्व रिंगणामध्ये घ्या. अश्वाची प्रदक्षिणा होईल. सर्वांनी अश्वाचं रिंगण आवर्जून बघा. रिंगण झालेला अश्व आता 2 मिनिटामध्ये. चला चला चला, सर्वांनी गजर करायचं आहे. पालखीजवळ प्रीतम महाराज, एक माईक प्रीतम महाराजांना. हा माईक तिकडे प्रीतम महाराज, माईक आहे. एक माईक द्या. प्रीतम महाराज माईक घ्या. प्रीतम महाराज अश्वाची प्रदक्षिणा होईल, त्यानंतर अश्व रिंगण झाले. चला अश्वाला रिंगण झालं. दोन्ही अश्व.
ऊन लागा लागलं तुला.
दिलीप महाराज, दिलीप महाराज, तिथं आला तर अश्व सोडा. काका महाराज, दिलीप महाराज.
दिंडीला लागून चला, अंतर ठेवू नका दिंडीमध्ये कुठल्या पद्धतीचं. प्रत्येकाने दिंडीला लागून चला. सर्वांनी कृपया दिंडीमध्ये बसून घ्या. थोडं नगरखाना पुढे घ्या, नगरखाना थोडं पुढे घ्या, थोडं पुढे घ्या नगरखाना. चला दिंड्या पुढे घ्या, दिंड्या चालत राहा, सर्व दिंड्या पुढे चला, सर्व दिंड्या. या ठिकाणी राजभक्त महाराज देवस्थर संत तुकोबारायांचे हे असे प्रवचनकार, कीर्तनकार आणि आमच्या विचारांवर वसंत असणारे आज आवर्जून रिंगण स्थळ दाखल झाले. त्यांचं संत तुकाराम महाराज संस्थाच्या वतीने हार्दिक स्वागत. आणि सर्व वैष्णवांचा मेळा या ठिकाणी दाखल होत आहे. प्रत्येक दिंडीने अंतर ठेवण्याचं नाहीये, पुढे चालत राहा. दिंड्यामध्ये अंतर ठेवू नका, पाऊल चालायचे. सर्व दिंड्यांनी पाऊल खेळत चालायचे, पाऊल प्रत्येक दिंडीने पाऊल खेळायचे. दिंड्या पुढे घ्या, प्रत्येक दिंडीने जागेवरती पाऊल चालायचं आहे. आपला गजर करायचा, आपल्या जागा सोडायची नाही. प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्व टाळकरी सर्व रिंगणाच्या डाव्या बाजूला येतील. कृपया या ठिकाणच्या लेडीज महिला वर्ग आहे त्यांनी कृपया पलीकडे थांबा. टाळकरी लेडीज सर्व चला नगरखाना पुढे घ्या, पुढे घ्या नगरखाना. चला दिंड्यांना प्रवेश मिळावा. सर्व दिंड्या रिंगणामध्ये येतील. पुढील दिंड्या सर्व 27 वतीने या ठिकाणची सेवा असते, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आपल्यागिरी बाहेर जाऊ द्या, आपल्यागिरी प्रत्यक्ष धक्क्याला आपल्यागिरी रथ आमच्या रथाला प्रवेश मिळावा. पालख्याने रथ आतमध्ये येऊ द्या, रथ आणि पालखी आतमध्ये या. चला दिंडी झेंडेकरी बाहेर थांबा, झेंडेकरी, झेंडेकरी बाहेर थांबा, झेंडेकरी बाहेर थांबा. सर्व अंदाजे बाहेर जावा, अंदाजे पलीकडे जावा, पलीकडच्या बाजूला, टाळकऱ्यांच्या मागच्या बाजूला जावा. टाळकरी इकडे, सर्व टाळकरी, सर्व टाळकरी या बाजूला या. एक ठिकाणी या टाळकरी सर्व, सर्व टाळकरी एक ठिकाणी. रथाचं आगमन झालेलं आहे. सर्व झेंडेकरी बाजूला बसून घ्या, झेंडेकरी सर्व बसून घ्या, सर्व झेंडेकरी जागा बसा. सर्व टाळकरी बाजूला या. चला मनोरा करा, बैलवाले मनोरा, बैलवाल्यांना विनंती, आपण मनोरा तयार करायचं आहे. रथ थांबवा, रथ 2 मिनिटं उभं करा. रथ उभा करा, रथ, रथ थांबवा. मनोरा करा, मनोरा, मनोरा, बैलवाले, बैलवाले मनोरा करा, मनोरा करा, मनोरा तुमचा गणेश मनोरा घ्या, मनोरा तुमचा मनोरा करा. सर्वांनी जागा थांबायचं, सर्वांनी अंदाज तो झेंडेकरी जागा बसा सर्व.
अतुलचे कोरे परिवार, आपले स्वागत.
शूटिंग घेतली का?
जागे जागे चोपदार, मागचे सगळे अंडा तुला झेंडेकरी रथामागे कुणा सोडू नका. रथ फक्त जाऊन रथ प्रदक्षिणा करेल. जागे थांबवा सगळे. विश्वजित महाराज, रथामागचे उभे करा. रथामागच्या दिंड्या उभ्या करा, सोडू नका. रथ घ्या फक्त रथ. मनोरा करा, रथ पुढे घ्या. मागचे सगळे थांबा जागेवरती. जागे थांबा जागेवरती.
पालखीची शूटिंग घे ना.
रथामागचे सगळे जागे थांबवा. झेंडेकरी जागे थांबवा सगळे, मागचे सगळे थांबवा. रथामागचे उभे करा. चोपदार, रथामागील सगळे दिंड्या थांबवा, ते मोकळे लोक पण थांबवा. फक्त रथ चालू, रथ. झेंडेकरी खाली बसवा. झेंडेकरी खाली बसवा, झेंडेकरी. रथाची प्रदक्षिणा करेल रथ, फक्त प्रदक्षिणा करेल.
तुळशीवाले बघा.
पालखी सोहळा
सर हिरवेगार करून टाकले.
माणिक महाराज, झेंडेकरी खाली बसवायचे, झेंडेकरी खाली बसवायचे.
या तुळशी इकडे सर हिरवेगार करून
बाळासाहेब मोरे उतर, उमेश महाराज, उमेश महाराज आतमध्ये या. आतमध्ये या, आतमध्ये या. जागा बसवा, झेंडेकरी खाली बसवा ते. झेंडेकरी खाली बसवा. रिंगणामधले झेंडेकरी खाली बसवा. नितीन महाराज मोरे धोतर, आपलं स्वागत. संत तुकाराम महाराज संस्थानचे माजी अध्यक्ष प्रल्हाद मोरे, मधुकर मोरे, बाळासाहेब मोरे, नितीन महाराज मोरे, आपलं संस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत.
कधी करतो माहिती?
कृपा झेंडेकरी खाली बसवा, झेंडेकरी. चोपदार, मानकरी झेंडेकरी खाली बसवा. पुढील झेंडेकरी खाली बसवा सर्व.
इथं आपली 12 नंबर ही कोपऱ्यात तिथं.
चला.
51 नंबर.
पताका द्या, पताका द्या त्यांच्याकडे.
51 नंबरच्या खाली.
रिंगणामध्ये मनोरावाकडे पताका द्या.
हो, घातला असता ना आत बाहेर टाकलं असतं. तुळशी राहते आतमध्ये.
पुंडलिक हरी.
एक आला आता इथे.
पुंडलिक महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर
एकच आहे, तिकडं लय होते. तरी मग पाच सहा होते.
मनोरा झाल्यानंतर रथ पुढे घ्यायचा, मनोरा पूर्ण झाल्यानंतर.
एकच आणलं आहे.
मनोरा झालेला आहे, रथ पुढे घ्या.
बघितलं.
चला रथ पुढे घ्या, रथ पुढे घ्या. पावलावरती रथ पुढे घ्या. सर्व दिंड्या मागच्या जागेवर बसवा. मागे सर्व झेंडेकरी जागेवर बसवा. चला रथ पुढे घ्या, रथ. सुरुवातीला रथ प्रदक्षिणा करेल, पालखी प्रदक्षिणा करेल. पालखी आतमध्ये येईल आणि त्यानंतर खेळ सुरू होतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची. रथ पुढे घ्या, रथ लागून घ्या. पावलावरती चला सर्वांनी पाऊल खेळत चालायचे. चला टाळकरी, सर्व टाळकरी
रोज पाठवतो मुद्दाम.
पखवाजे चला, सर्व पखवाजे.
बैलाला पण फुलं टाकले राव.
रथ चला, रथ जाऊ दे पुढे, रथ रथ पुढे घ्या. पालखीचं आगमन होतं, सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पालखीचं स्वागत करायचं. पालखी रिंगण सोहळा दाखल होत आहे. 2च मिनिटामध्ये पालखी रिंगणामध्ये येईल आणि त्यानंतर पुढील खेळ सुरू होतील या ठिकाणी. भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हा त्या झेंड्यावाल्याचा नंबर आला या. त्या झेंड्यावाल्याचा. तो झेंडा तिकडे आहे.
झेंडेकरी बाजूला आत घ्या, झेंडेकरी आत घ्या, झेंडेकरी आत घ्या. पालखी नाही, पालखी नाही, दर्शन बंद करा. चला अंडा आणि तुळस रिंगणामध्ये, अंडा तुळस, अंडा तुळस रिंगणामध्ये या. सर्व अंडा तुळस, अंडा तुळस, सर्व अंडा तुळस या. अंडा आणि तुळस यांची प्रदक्षिणा होईल, अंडा आणि तुळस यांची प्रदक्षिणा होईल. अंडा आणि तुळस रिंगणामध्ये या. सर्व अंडा आणि तुळस आत या, सर्व अंडा तुळस आतमध्ये या. अभिजित महाराज, विशाल महाराज, संतोष महाराज, नितीन महाराज, खाली बसून घ्या. सर्वांनी खाली बसून घ्या. अंडा आणि तुळस रिंगणामध्ये या.
अंडा आणि तुळस आत या. झाली का तयारी, झाली का? उपरणं अभिजित महाराज, दिलीप महाराज, माणिक महाराज, रामदास महाराज. उपरणं दाखवा, उपरणं, उपरणं दाखवा. तयारी झाली का? अंडा तुळस आत घ्या. अंडा तुळस आत घ्या. उपरणं दाखवा, उपरणं. दिसत नाही तुम्ही कुणीच. चला, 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 अंडा तुळस रिंगणात घ्या. झाली का तयारी? पुंडलिक हरी.
आधी एक ती अंडा नाही, काहीच नाही, नुसती
प्रदक्षिणा होते. पुंडलिक हरी.
त्या पोरीला नंबर आणला, त्या पोरीला नंबर आणला.
अंडा तुळस आत घ्या, अंडा तुळस आत घ्या, अंडा तुळस आतमध्ये घ्या. अंडा तुळस आत घ्या. सर्व अंडा तुळस आत येतील. सर्व झेंडेकरी जागेवर थांबतील. झेंडेकरी, सर्व झेंडेकरी जागेवर थांबतील. अंडा तुळस आत येईल, अंडा तुळस. सर्व अंडा आणि तुळस आतमध्ये येतील. सर्व अंडा तुळस आतमध्ये या. सर्व अंडा तुळस आत या आतमध्ये. बाळासाहेब, नितीन महाराज, प्रल्हाद महाराज, आतमध्ये घ्या ते. अंडा तुळस आत येऊ द्या आतमध्ये. चला. पुंडलिक हरी बोल श्री ज्ञानदेव. विनेकरांचं रिंगण असेल, विनेकरी, सर्व विनेकरी, सर्व विनेकरी रिंगण घालतील. पुंडलिक हरी बोल श्री ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज. सर्व विनेकरी, सर्व अंडा तुळस आत या.
विनेकरी आतमध्ये या, विनेकरी सर्व विनेकरी अतिथी. अंडा आणि सगळे त्यांची प्रदक्षिणा झालेली आहे, विनेकऱ्यांची प्रदक्षिणा झालेली आहे. चला विनेकरी आता, विनेकरी सर्व विनेकरी अतिथी, सर्व विनेकरी आतमध्ये या. धावायचं नाही, चालायचंय. महिला भगिनी फक्त चालायचंय, धावू नका आता, पळायचं नाहीये. चला विनेकरी आता, सर्व विनेकरी चला अंदाजावर आतची प्रदक्षिणा करा. सर्व विनेकरी. जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर आलेल्या सर्व वैष्णवांचा मेळा आज आपण या ठिकाणी सदाशिवराव माने विद्यालयामध्ये आमचे सर्व वैष्णव या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचे रिंगण खेळ खेळणार आहे. तीर्थक्षेत्र देहू ते तीर्थक्षेत्र पंढरपूर जात असताना प्रत्येक ठिकाणी भव्य असं स्वागत होत असतं. हा जगामध्ये आदर्श असणारा हा पालखी सोहळा, यामध्ये आम्ही सर्व वैष्णव एकजुटीने चालत असतो, एकजुटीने आमचे खेळ खेळत असतो. असा हा आदर्श सोहळा आणि या सोहळ्याचं आजचं हे चित्रपट रिंगण अकलूजमध्ये सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असताना आजच्या अश्वाची पाद्यपूजा करण्यासाठी माननीय माजी नामदार साहेब व खासदार साहेब विजयसिंह मोहिते पाटील व मोहिते परिवार, बाळदादा असतील, त्यांचे सर्व बंधू असतील, त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी आजच्या अश्वाची पाद्यपूजा केली जाईल. दोन्ही अश्वांना त्या ठिकाणी मानकरी अश्वांना या ठिकाणी सन्मान केला जाईल आणि दोन्ही अश्वांच्या या ठिकाणी रिंगणामध्ये नंतर प्रदक्षिणा होईल. तोपर्यंत टाळकरी खेळतील. जागेवरती थांबा, सर्व जागेवरती. विश्वजित महाराज, विश्वजित महाराज, अश्व जागेवरती उभे करा.
आता सोबत आता दिंडीत लागत यायचे पंढरपूरला.
नितीन महाराज
रुक्मिणीला भेटायला. तिला आता देणार नाही त्याच्या पप्पाजवळ आता.
या ठिकाणी पाद्यपूजा होते. पाद्यपूजा झाल्यावर अश्व जागेवर उभे करा. पाद्यपूजा करून घ्या. दोन्ही अश्वांची पाद्यपूजा करून घ्या.
चप्पल दिंडीत जाते नाही आता.
तारकेश्वर परिवार 79 नंबर यांचा निगडीत पहिला आलाय. टाळकरी चला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव. चला टाळकरी चला रिंगणात, सर्व टाळकरी, सर्व टाळकरी रिंगण घालतील, सर्व टाळकरी रिंगणात. टाळकरी चला, टाळकरी, सर्व टाळकरी रिंगणात. पुंडलिक वरद हरी. पखवादे गोल करा, पखवादे, पखवादे, पखवादे गोल करा, गोल करा, गोल गोल करा, पालखीला गोल करा, सर्व पखवादे, पखवादे गोल करा, सर्व पखवादे, सर्व पखवादे पालखीला गोल करा, पखवादे, पखवादे गोल करा पालखीला,
इथलं येऊन दे ना तयार कोणाला.
सर्व पखवादे पालखीला गोल करतील. सर्व टाळकरी आत या. हॅलो, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीचं रिंगण या ठिकाणी होणार आहे. महेश महाराज शितोळे यांना उभं करा, रिंगण पाहत आहे. घोड्याचं रिंगण त्यांना उभं राहावं म्हणा. या ठिकाणी सर्व टाळकरी आत या, सर्व टाळकरी. प्रीतम महाराज आत या, पालखीला प्रीतम महाराज, गोरडे शास्त्री, चैतन्य महाराज, शेडगे महाराज, सर्व आत या. सर्व टाळकरी पालखीवरती, पालखीवर, पालखीवर या. या ठिकाणी टाळकऱ्यांचा इथं पालखीवर फक्त टाळकरी राहतील, टाळकरी तुम्ही वरती या. जगतवंदनीय जगत तुकोबरांच्या अश्व रिंगण घालणार आहेत. सर्वांच्या डोळ्याचं पारणे फिटेल अशा पद्धतीने या ठिकाणी रिंगण होईल. या रिंगणामध्ये मानकरी अश्व, बाभुळगावकर अश्व आणि मोहिते अश्व रिंगण घालतील. मानकरी अश्व बाभुळगावकर अश्वाला रिंगणामध्ये मोकळं सोडलं जाईल आणि स्वार घोडा मोहिते पाटील यांचा स्वार घोडा असेल याची सर्वांनी नोंद घ्यायची. सर्वांच्या डोळ्याचा पारणे फुटेल अशा पद्धतीचं रिंगण आता या ठिकाणी होत आहे. सर्वांनी उभं राहून रिंगणाचा आनंद आहे. 2च मिनिटामध्ये अश्व रिंगण करतील. चला, अश्वाची पाद्यपूजा झाली असेल तर अश्व रिंगणामध्ये पुढे घ्या. अश्वाची पाद्यपूजा झाली असेल या ठिकाणी आदरणीय PR Patil साहेब आपण आलात, आपले संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. चला, अश्व रिंगणामध्ये घ्या. आम्हाला दरवर्षी सहकार्य करणारे आमचे परममित्र या ठिकाणी आले, त्यांचा नामोल्लेख होणे गरजेचं आहे. चला दिंडी अश्व रिंगणामध्ये घ्या. अश्वाची प्रदक्षिणा होईल. सर्वांनी अश्वाचं रिंगण आवर्जून बघा. रिंगण झालेला अश्व आता 2 मिनिटामध्ये. चला चला चला, सर्वांनी गजर करायचं आहे. पालखीजवळ प्रीतम महाराज, एक माईक द्या प्रीतम महाराजांना.
समोर बघ. त्या मावशी दिसल्या पाहिजे.
हा माईक तिकडे द्या. प्रीतम महाराज माईक घ्या. एक माईक द्या तिकडे.
मावशी मावशी विचारते आधी. चक्कर आणून आधी आधी दाखवते
प्रीतम महाराज माईक घ्या. प्रीतम महाराज माईक घ्या.
अंतर दाखवते का?
अश्वाची प्रदक्षिणा होईल, त्यानंतर अश्व रिंगण घालेल.
त्याला द्यायचं का तुला?
चला अश्वाला रिंगण घाला.
थांब ना, घोडी पाहून जा. ऊन लागा लागलं तुला.
दिलीप महाराज, दिलीप महाराज तिथं आला तर अश्व सोडा. काका महाराज, दिलीप महाराज.
चला बरं आता आपण.
पळत मळत पळत लगे.
ओ माऊली, हिला घ्या आता, आम्हाला उतरायचं. आम्हाला उतरायचं आता. जाऊ दे, उतरू दे मला आम्हाला. ए, चला मग, आपल्याला जागा नाही भेटत जायला. चला. चला, आम्हाला जाऊ दे मग, आम्हाला जाता नाही येत. सुभाका, उतरा खाली.
एक राहिला याचा मध्ये.
नाही बाबा, मग जातच नाही आपल्याला, लय गर्दी आहे.
जाऊ दे ना, हे आता हे 10 मिनिटात.
नाही, नाही, नाही जात, लय गर्दी होते. उतरू द्या आम्हाला. नाही, नाही. हो ना, जोरात असते.
दोन्ही अश्व आत घ्या. दोन्ही अश्व आतमध्ये घ्या, दर्शनासाठी दोन्ही अश्व.
थांब, थांब. इधर किती त्याला?